ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नाही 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 अहो काय.
अहो सर, सर आमच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे.
बोलताय तुम्ही.
आता अत दीप भव हे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचं बोधवाक्य मान्य करण्यात आलं. त्याबद्दल मी खरं म्हणजे विद्यापीठानं जी समिती नेमलेली होती तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आयुष्यामध्ये एक गोष्ट आहे की प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अत दीप भव हा एक प्रकाश असतो आणि तो प्रत्येकानं चालू ठेवावा लागतो. फक्त तो विधायक आहे का विध्वंसक आहे, तर विधायक पद्धतीनं जाण्यासाठी बुद्ध आपल्याला मार्गदर्शन करतात आणि म्हणून त्याला आपण सम्यक म्हणतो. म्हणजे सम्यक आजीविका, सम्यक विचार हे समाजात गेलं तर सगळ्या देशाची, जगाची प्रगती होत असते. आणि म्हणून मला असं जाणवलं की एकूणच सगळ्या जगामध्ये बुद्धच एक अशी एक एकमेव व्यक्ती आहे की जे समाजाला अतिशय नेमकं मार्गदर्शन करतात. आणि त्यामुळं मला बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध हे अत्यंत महत्त्वाची प्रेरणा जगासाठी वाटतात. अलीकडच्या काळामध्ये मार्च महिन्यामध्ये साधारणपणे शेवटच्या आठवड्यामध्ये मला उपप्राचार्य अशा पद्धतीनं घोषित करण्यात आलं. माननीय प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे साहेबांनी मला पुष्पगुच्छ देऊन उपप्राचार्य म्हणून घोषित केलं. याच्यामध्ये काय आहे की छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये आमच्याकडे आज तीन उपप्राचार्य म्हणून काम करतात आणि प्रत्येकाकडे काही ना काही जबाबदारी असतात. त्याच्यामध्ये मग गुणवत्ता हमी कक्षेचं काम असेल किंवा विद्यार्थी कल्याणचं काम असेल किंवा मग भाषा विभाग आहे, समाजशास्त्र विभाग आहे, कमवा आणि शिका विभाग आहे. तर याच्यामध्ये काय झालं होतं की एक सेवानिवृत्त ज्येष्ठ आमच्या शेख मॅडम जे आहेत त्या सेवानिवृत्त झालेल्या होत्या आणि सेवा ज्येष्ठतेनुसार माझा महाविद्यालयामध्ये दुसरा क्रमांक होता प्राचार्यांच्या नंतर. आणि म्हणजे जास्तीत जास्त अनुभव आणि त्याचबरोबर थोड्याफार प्रकारचं ज्ञान अशा आधारावर आणि एक एक वर्ष राहिलेलं आहे अशा आधारावर मी पण सुरुवातीच्या काळामध्ये एक विनंती अशी केलेली होती की मी छत्रपती शिवाजी कॉलेजचा विद्यार्थी आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी ते नव्वद असं इथंच काम केलेलं आहे मी आणि विद्यापीठात प्रथम क्रमांक त्यावेळेस मिळवलेला होता आणि रयत शिक्षण संस्थेत पस्तीस वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळं मला थोडासा न्याय अपेक्षित होता आणि तो नंतर ते देण्यात आला, त्यामुळं मला ते समाधान वाटलं. आता मुख्य मुद्दा तुमचा असा आहे की तुम्ही असं म्हणाला की तुम्ही आता काय करणार. एक वर्ष जरी माझ्या हातात असलं तरी मी नक्की तुम्हाला सांगतो की या कॉलेजच्या विकासासाठी माझं नैतिक, बौद्धिक, त्याचबरोबर संघटनात्मक पद्धतीनं काम करून आर्थिक विकासासाठी सुद्धा योगदान देण्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचित घटकातील जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल का, हा एक माझ्या वेदनेचा भाग आहे. आणि त्यामुळं आज मला असं जाणवतं आहे की गरीब मुलं जी असतात, आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलं असतात, त्यांच्या फीचे प्रॉब्लेम आहेत आणि स्कॉलरशिपचे प्रॉब्लेम आहेत. खरं म्हणजे गरिबांच्यासाठी अण्णांनी ही संस्था उभी केलेली आहे. म्हणजे ज्याला कोण नाही, जातीभेदाचा तो भाग होता आणि आता आर्थिकदृष्ट्या विषमता आहे मोठ्या प्रमाणात, त्या मुलांना कसं मार्गदर्शन करायचं ह्याच्यावर माझा भाग आहे. मला एक गोष्ट जाणवली, तो मुलगा स्वावलंबी झाला पाहिजे, निर्व्यसनी झाला पाहिजे, त्यानं स्वतःचं घर पण नीटनेटकं ठेवलं पाहिजे आणि स्वतःचा समाज पण नीटनेटका ठेवला पाहिजे आणि तो समाजाच्यासाठी काम करणारा आणि स्वतःचं पण उत्थान करणारा, स्वतःची उन्नतीसाठी झगडणारा मुलगा पाहिजे. आणि आता मात्र काय झालंय, उलटं झालंय समाजामध्ये की त्याला काय म्हणतं की स्वतःलाच स्वतःची जाणीव नाही आहे. तर ही जाणीव कुठल्या का विद्यार्थ्याला असे ना देण्याचं काम मी नक्की करेन. माझ्या सहवासात जेवढे विद्यार्थी येतील आणि दुसरी गोष्ट जिथं जिथं कार्यक्रम होतील तिथे तिथं ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी मी नक्की करेन असं एक मला वाटतंय. अर्थात हे कसं आहे की ह्याच्यासाठी प्राचार्यांचं मार्गदर्शन असतं, संस्थेचं मार्गदर्शन आहे, आदरणीय कुलगुरू साहेब आहेत आमचे, त्यांचं मार्गदर्शन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक कार्यकर्ते तुमच्यासारखे जे आहेत, म्हणजे विशाल असेल, तुम्ही असाल, ह्या सगळ्यांचं अप्रत्यक्ष आम्हाला मार्गदर्शन मिळत असतं. आणि त्यामुळं आपण कोणी महान वगैरे काय नसतो, आपल्या आपल्याला अनेक जण महान बनवतात आणि मग त्या म्हणजे आपले जे मुक्तिदाते आहेत त्यांनी दिलेला जो वसा आणि वारसा आहे तोच पुढच्या काळामध्ये अधिक व्यवहार्य पद्धतीनं उभं करायचं मी काम करेन, एवढंच मी सांगेन. तुम्ही आता असं म्हणाला की अत दीप भव हे वाक्य मी सुचवलं होतं आणि कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाने जी समिती असेल त्या समितीने ते मान्य केलं. अर्थात कसं आहे की हा काय म्हणजे मी सांगितलं म्हणून मान्य केलं वगैरे असा काही भाग नाही आहे. ती समितीही तेवढीच विचारी आणि तज्ज्ञ आहे आणि अनेक नावं आलेली असतील, आता आपल्याला माहीत पण नाही आहे ते, पण त्या समितीत समितीने जो निर्णय घेतला आहे त्याला आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. अत दीप भव शब्द आहे आणि या शब्दात फार मोठा अर्थ आहे. प्रत्येक माणूस हा स्वयंप्रकाशित झाला पाहिजे. अण्णांचं तत्त्वज्ञानसुद्धा स्वावलंबनाचं आहे आणि स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, हे रयत शिक्षण संस्थेचं ब्रीदवाक्य आहे. आपलं नवीन विद्यापीठ झालेलं आहे, ते सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसला झालेलं आहे. ह्या विद्यापीठाला बोधचिन्ह, बोधवाक्य, नंतर विद्यापीठाचं गीत अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या आणि त्या ह्या दोन तीन वर्षामध्ये त्या करायच्या होत्या. त्याच्यासाठी अनेकांची नावं मागवणं, अनेक गीतांचा अभ्यास करणं अशा गोष्टी झाल्या आणि त्यातनं योगायोगानं मी असं म्हणेन की माझं म्हणून नाही आहे, योगायोगानंच खरं तर आणि त्यांना ते वाक्य मान्य झालं आणि त्यांनी मला पत्र देऊन सन्मानित केलं आणि मला सांगितलं की तुमचं वाक्य हे तुम्ही आम्ही घेतलेलं आहे आणि अभिनंदन. आता हे वाक्य घेतलं ह्याच्यासाठी मला काही संघर्ष करावा लागलेला नाही आहे. असं काही लोक म्हणतात की संघर्ष करावा वगैरे, तसं काही नाही आहे. खरं म्हणजे आपण रयत शिक्षण संस्थेचं एक पालक संस्था आहे विद्यापीठाची आणि आपलं जे विद्यापीठ आहे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ, हे आत्ता नवीन झालेलं संस्थेच्या पालकत्वाखाली असलेलं हे विद्यापीठ आज स्वायत्त आहे. पण यांनी खरंच अतिशय चांगल्या प्रकारचं क म्हणजे आपल्याकडं मला तर असं वाटतं की हा विचार ज्यांनी हा विचार ठेवला आहे तो अगदी योग्य रीतीनं वाक्य निवडलं गेलं आणि मला कृतज्ञता वाटते की ते वाक्य आलं म्हणून. बाकी मी काही त्याच्यामध्ये खूप वेगळा किंवा कोण महान आहे वगैरे असला काही प्रकार नाही आहे. त्यामुळं मला ती एवढी कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटते. आपण लग्नपत्रिकेवर सुद्धा हे वाक्य बघतो, आपण कुठेही बघतो रोज, तर त्याला अर्थ नाही आहे. आज विद्यापीठ म्हणजे एक ज्ञानक्षेत्र आहे आणि जिथं ज्ञान दिलं जातं तिथल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारं हे बोधवाक्य बुद्धांच्यापासून आलेलं आहे याची जाणीव आपल्याला आहे. पण ते बुद्धांचं जरी असलं तर जगाच्या कल्याणासाठी योग्य मार्ग दाखवणारं ते वाक्य आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनीच कृतज्ञ राहूया. मला असं वाटतं की शब्द म्हणजे बोधवाक्याचं समर्थन, नंतर ते असं असं तसं असला काय प्रकार नसतो यात. ज्ञानी व्यक्ती हा अधिक चांगलं कसं होईल याचा विचार करत असतात आणि मला वाटतं की आमच्या विद्यापीठानं हे खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि भाषा मंडळाचा संचालक म्हणून माझी खरं म्हणजे प्रभारी संचालक म्हणून निवड पण मधल्या काळामध्ये झाली आणि दोन वर्षात खूप चांगलं काम झालं.
जाता जाता फक्त एकच सांगेन की अलीकडच्या काळामध्ये आम्ही प्राचार्य शंकरराव उनउने यांच्या नावानं बोलीभाषा कविता लेखन स्पर्धा घेतल्या आणि त्याचं पुस्तक पण अलीकडच्या काळात एकोणतीस मार्चला प्रकाशित करण्यात आलेलं आहे. हे पुस्तक आपल्या ग्रामीण बोलीभाषा जी आहेत त्याच्यामध्ये असलेलं जे सत्व आहे, म्हणजे ग्रामीण बोलीभाषेला तुच्छ लेखू नका, स्थानिक बोलीभाषेला तुच्छ लेखू नका, त्यांना पण जिवंत ठेवलं पाहिजे आणि त्यांचा पण एक स्वतःचा आविष्काराचा हक्क आहे आणि तो आपण जतन केला पाहिजे. परिवर्तन होणार, पण परिवर्तन होत असताना जुनं जे चांगलं आहे ते घेऊन आपल्याला जावं लागेल, इतकंच मी म्हणेन.